जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या दि न्यू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इचलकरंजी या शाळेचा HSC board परीक्षेमध्ये कॉमर्स विभागाचा 71.69%, आर्ट्स विभागाचा 62% तर सायन्स विभागाचा 96.35% निकाल लागला. कॉमर्स विभागामध्ये प्रथम क्रमांक विवेक गणेश बेलेकर याला 73.17%, द्वितीय ओम मल्हार काळगे 67.83, तृतीय विद्यार्थ्यांना जी तिप्पे 63.33 गुण मिळाले. 12वी आर्ट्स प्रथम क्रमांक कुमारी निशिगंधा नितीन सोनवणे 73.55%, द्वितीय क्रमांक नकाशी आलिया शमसद ब्रेज 71.17%, तृतीय क्रमांक सत्यम तानाजी मदाळे 65.33% गुण मिळाले. सायन्स विभागामध्ये प्रथम भराडिया युग कृष्णा अवतार 72%, द्वितीय क्रमांक श्रेया बाजीराव पाटील 68%, तृतीय विरेन विजय वेदांती 67% गुण मिळवले. तर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे हायस्कूल व ज्युनियर विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन केलं. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे चेअरमन श्री अरुण रावजी खंजिरे, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री BA कोळी, हायस्कूलचे पर्यवेक्षक श्री तराळे, ज्युनियर कॉलेजचे पर्यवेक्षक प्राध्यापक साजिद मणेर, सर्व शिक्षक शिक्षकांचे सहकार्य मिळालं. संस्थेचे अध्यक्ष श्री अरुणरावजी खंजिरे व संस्थेचे पदाधिकारी यांच्याकडून अभिनंदन करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.